नवी मुंबई शहरात महाशिवरात्री उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यामध्ये ऐरोली सेक्टर 16 येथील शिवशंकर मंदिरात भाविकांची सकाळपासूनच रांग लागली होती. या महाशिवरात्री उत्सवानिमित्त या शिवशंकर मंदिरात माजी शाखा प्रमुख विजय थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली समाजसेविका तथा शिवसेनेच्या महिला कार्यकर्त्या पूजा थोरात यांनी गेल्या अनेक वर्षापासूनची परंपरा कायम राखत मंदिरात दर्शन घेणाऱ्या भाविकांसाठी फळ वाटप केले. तसेच सर्वांना सुखी ठेव अशी ईश्वरचरणी प्रार्थना केली. तसेच यावेळी नगरसेवक एम के मढवी, नगरसेविका विनय मढवी, नगरसेवक करण मढवी, माजी नगरसेवक अशोक पाटील, माजी शाखा प्रमुख विजय थोरात, पूजा थोरात यांच्या शुभ हस्ते भगवान शंकरांची महाआरती करण्यात आली. यावेळी समाजसेवक कैलास सुकाळे, सुदर्शन जिरगे, बाळू शिंदे, संदीप दौंडकर, शाखा प्रमुख चंद्रकांत.